आपल्यासोबत माजी आमदार रवींद्र धंगेकर आहेत, आपण बातचीत करणार आहोत. पुण्यात जो शासकीय जमिनींचा घोटाळा चालला आहे त्या संदर्भात तुमची काय मागणी आहे? मात्र हा व्यवहार जो आहे तो रद्द करण्यात आला आणि हीच तत्परता जी आहे ती जैन जागेच्या बाबतीत पाहायला मिळाली नाही.
नाही, याच्यामध्ये 250 कोटी 300 कोटी हा ईडीकडनं ह्याची चौकशी झाली पाहिजे. ज्या पद्धतीने येवलेला काल केलं चुकीचाच आहे तो माणूस, केलंच पाहिजे. रजिस्टरवर गुन्हा दाखलच झाला पाहिजे. ज्यांनी केलं त्या झालं. जैन मंदिरामध्ये जो ह्याचा आयुक्त आहे, धर्मादाय आयुक्त, ह्याच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही? आणि मग त्याच्यामध्ये बडेकर, गोखले आणि त्यांचे जे पार्टनर ह्यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही? हा गुन्हा का नाही दाखल केला? आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं उघडून, अशी पद्धत आहे. आणि याच्यामध्ये पारदर्शकतापणा पाहिजे. अजूनही तिसरा घोटाळा तुम्हाला 2-4 दिवसात येणार आहे की असे लय घोटाळे आहेत, ते काही नवीन नाहीत. आणि हे 200-300 कोटी येतात कुठनं? इथं कोटी आकडा लिहिता यायचा नाही, तेवढं 300-300 कोटी रुपये येतात कुठनं? आणि ही पद्धत जी आहे ही सिस्टीम माती खाती अख्खी. आणि आता जशी ह्याच्यावर गुन्हे केलेत तसे जैन धर्मियांच्या जागेवर केलेला भूखंडाचा गैरव्यवहार ह्या सगळ्यांवर गुन्हे दाखल केले पाहिजे. ईडी मार्फत आज चौकशी झाली पाहिजे. बँक असेल, धर्मदाय आयुक्त असेल, खडे बडेकर असेल, गोखले असेल, यांची सगळी ऑडिट झाली पाहिजे. रजिस्टर असेल तिथं बी रजिस्टरने गुन्हा चुकीचा व्यवहार केलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये ह्यांच्या मागं कोण कोण होतं त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला.
आणि आपण जर बघितलं तर दादांकडे अर्थ खाते आणि हा एवढा मोठा कोट्यवधीचा घोटाळा आहे. एका साईडला जर बघितलं तर निधी द्यायला नाही आणि एवढे घोटाळे होतात.
नाही, याच्यामध्ये ही पूर्वी महारवतनाची जमीन होती. त्या काळामध्ये ब्रिटिशांनी ही वतनं दिलेली होती आणि त्या वतनामध्ये गायकवाड परिवारांना दिले होते. पण ते नंतर 52-56ला काय तर ते सरकारी जमा झालं आणि सरकारी जमा झालं असेल तर त्यांचं कुलमुखत्यारपत्र घेतलं. ते मॅडम कोण तनाजी आहे का काहीतरी आहेत, हां तेजवानी, त्यांनी घेतलं. पण त्यांनी घेतल्यानंतर हा व्यवहार करताना त्या समाजाची नावं लावून खरेदी खत करायला पाहिजे, पण ती लावलीच ना, डायरेक्ट सरकारची जमीन दिसतील तुम्ही खरेदी खत करताय, म्हणजे प्रचंड गैरव्यवहार आहे, 100% गैरव्यवहार. हे म्हणजे पार्थ पवार असेल तर चूकच आहे. आणि जर दादांनी काल म्हणले मी व्यवहार रद्द करतो तर व्यवहार रद्द झाला. पण जशी सगळ्या तुमच्या लोकांना म्हणजे तुमच्या नाही त्या सिस्टीमवर कारवाई झाली तशी जैन बोर्डची ह्याच्यावर सिस्टीम आणि दोन्ही ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे.